आणि नाशिकमधल्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आयोजनाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नाशिक इथं आढावा बैठक घेतली. कुंभमेळ्यासाठी करायच्या कामांकरता 4000 कोटी रुपयांच्या निविदा काढल्या आहेत. आणखी 2000 कोटी रुपयांच्या निविदा काढणार असल्याचं त्यांनी या बैठकीनंतर बातमीदारांशी बोलताना सांगितलं. यंदाचा कुंभमेळा दीर्घकाळ चालणार असून एकाच तारखेला गर्दी किंवा गर्दीमुळे कोणती दुर्घटना होणार नाही अशा प्रकारे नियोजन केलं जाणार आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनचा प्रवास सध्या रखडला असून 10 जूनपर्यंत राज्यात पावसाचं प्रमाण कमीच राहणार आहे. त्यामुळे पेरणीची घाई करू नये असा सल्ला कृषी विभागानं शेतकऱ्यांना दिला आहे. किमान 10 जूनपर्यंत राज्यात बहुतांश भागात हवामान कोरडं राहणार आहे. या कोरड्या हवामानाचा वाईट परिणाम पेरणी आणि लागवडीवर पडण्याची शक्यता आहे. 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरचे दर 24 रुपयांनी कमी करण्याचा निर्णय तेल विपणन कंपन्यांनी घेतला आहे. आता हा सिलेंडर MUMBAI त 1674 रुपयांना मिळेल. याआधी मे महिन्यात व्यावसायिक सिलेंडरचे दर 14 रुपयांनी कमी झाले होते. IPL cricket स्पर्धेच्या अंतिम सामन्यात स्थान मिळवण्याकरता आज MUMBAI इंडियन्स आणि पंजाब किंग्स यांच्यात दुसरा पात्रता सामना होणार आहे. अहमदाबाद इथं आज संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.